ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत श्रीअरविंद यांच्या विचारांवर. आपला विषय आहे स्थिर शांत साधना आणि साक्षात्कार. म्हणजे आध्यात्मिक प्रवासावर आपण एक नजर टाकणार आहोत.
हो, आणि विशेषतः यात संयम, श्रद्धा आणि ग्रहणशीलता यांचं नेमकं काय स्थान आहे, श्रीअरविंद काय सांगतात याबद्दल ते आपण समजून घेऊ.
सुरुवात एका मला वाटतं थोडा धक्कादायक विचाराने करूया का? श्रीअरविंद म्हणतात की साधनेमध्ये अधीरता, म्हणजे ती घाई गडबड असते ना काहीतरी पटकन मिळवण्याची, ती फक्त निरुपयोगी नाही तर ती एक मोठा अडथळा आहे. हे खरं तर थोडं अनपेक्षित आहे नाही का? कारण आपल्याला वाटतं तीव्र इच्छा हवीच.
अगदी. त्यांची भूमिका काय आहे की ही जी अधीरता आहे ना, ती ऊर्जेचा अपव्यय करते, म्हणजे शक्ती वाया घालवते आणि साधनेसाठी जी एक स्थिरता लागते, जी शांतता लागते, ती यामुळे नाहीशी होते.
अच्छा.
मग होतं काय की वरून येणारी शक्ती किंवा अनुभव ग्रहण करणं खूप कठीण होऊन बसतं. म्हणजे थोडक्यात निकालाची जी घाई आहे तीच आड येते आपल्या.
म्हणजे मग प्रगतीसाठी अधीर न होता नेमकं काय करायला पाहिजे असं ते सांगतात?
श्रीअरविंद सांगतात की अविचल आणि प्रसन्न श्रद्धा हा साधनेचा सगळ्यात उत्तम पाय आहे. आता इथं श्रद्धा म्हणजे फक्त विश्वास नाही हं, तर तो एक प्रकारचा शांत, स्थिर आणि समाधानी भाव आहे. म्हणजे परिस्थिती कशीही असो, ती श्रद्धा डगमगत नाही. आणि हीच श्रद्धा साधकाला अनेकदा कठीण परिस्थितीतून, अडथळ्यांमधून पुढे नेते.
ठीक आहे. म्हणजे श्रद्धा हा एक आधारस्तंभ झाला असं म्हणूया. पण मग त्यावर इमारत उभी करायला आणखी काय लागतं?
दोन मुख्य गोष्टी, अभीप्सा आणि ग्रहणशीलता. अभीप्सा म्हणजे सत्यासाठीची किंवा त्या उच्च चेतनेसाठीची तीव्र ओढ, आकांक्षा. पण गंमत आहे इथं.
काय?
श्रीअरविंद म्हणतात की ही अभीप्सा उत्कट हवी, तीव्र हवी, पण त्याचवेळी ती स्थिर, शांत आणि अविचल असायला हवी. म्हणजे त्यात तो उतावीळपणा, ती अस्थिरता नको.
हे कसं शक्य आहे? म्हणजे तीव्र इच्छा आणि शांतता ह्या कशा एकत्र येणार? कारण तीव्रतेबरोबर थोडी अस्थिरता येतेच की.
बरोबर. आणि इथेच खरी कसोटी आहे साधकाची. जी उतावीळ इच्छाशक्ती असते ना, ती विखुरली जाते, शक्ती उगाच इकडे तिकडे वाया जाते. पण शांत आणि तरीही तीव्र असलेली अभीप्सा, ती म्हणजे एकाग्र झालेली ऊर्जा. ती त्या ध्येयाकडे एकदम स्थिरपणे लागलेली असते आणि मग ती ग्रहणशीलतेसाठीशी आवश्यक असलेली एक पार्श्वभूमी तयार करते.
आणि ही ग्रहणशीलता म्हणजे नक्की काय?
ग्रहणशीलता म्हणजे स्वतःला सतत खुलं ठेवणं. कशासाठी? तर ते सत्य, तो प्रकाश किंवा जी काही दैवी शक्ती आहे तिला स्वीकारण्यासाठी. आपलं मन, आपल्या भावना, आपलं शरीरसुद्धा हे सगळं त्या येणाऱ्या उच्च अनुभवासाठी तयार हवं, प्रतिसाद देणारं हवं. ही काहीतरी मिळवण्यासाठीची धडपड नाहीये, तर ती एक शांतपणे स्वीकारण्याची वृत्ती आहे आणि ती सतत हवी. म्हणजे असं नाही की आज आहे उद्या नाही. सातत्य महत्वाचं आहे.
हे ऐकायला जरी सोपं वाटत असलं तरी आचरणात आणायला खूप कठीण असणार, खास करून आजकालच्या जगात जिथे लोकांना लगेच परिणाम हवे असतात. म्हणजे अनेकांना वाटतं की साक्षात्कार म्हणजे काहीतरी एकदम अचानक घडणारी गोष्ट आहे.
आणि इथेच श्रीअरविंद एका फार महत्वाच्या गोष्टीबद्दल बोलतात, ती म्हणजे आधाराची तयारी. आधार म्हणजे आपले हे जे मानवी अस्तित्व आहे ना, आपलं मन, प्राण म्हणजे जीवनशक्ती आणि आपलं स्थूल शरीर. ते म्हणतात की योगाचा किंवा साधनेचा जो अंतिम संपूर्ण साक्षात्कार आहे तो काही एका झटक्यात होत नाही.
का नाही होत? म्हणजे जर इच्छा तीव्र असेल, श्रद्धा असेल तर का नाही?
कारण आपला हा आधार म्हणजे आपलं मन, प्राण, शरीर हे त्या उच्च चेतनेला, त्या अनुभवाला धारण करण्यासाठी, टिकवण्यासाठी तयार नसतं. त्याची शुद्धी व्हावी लागते, ते अधिक मजबूत व्हावं लागतं, त्याचं रूपांतरण व्हावं लागतं. ह्या सगळ्या प्रक्रियेलाच ते आधाराची तयारी म्हणतात. आणि ह्या तयारीला प्रचंड वेळ लागू शकतो, काही वर्ष किंवा कधीकधी श्रीअरविंद म्हणतात त्याप्रमाणे अनेक जन्मसुद्धा. त्यामुळे खरा अडथळा बाहेर नसतो, तो आपल्या स्वतःच्या अपुऱ्या तयारीमध्ये असतो.
म्हणजे हा सगळा खेळ धीराचा आहे, चिकाटीचा आहे. लगेच काहीतरी भव्य दिव्य अनुभव नाही आला तरी निराश न होता शांतपणे प्रयत्न करत राहणं महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि ही जी आधाराची तयारी आहे ती हळूहळू आतल्या पातळीवर होत असते. त्यामुळे बाहेरून जरी काही दिसत नसलं तरी आतमध्ये प्रगती सुरू असू शकते याची जाणीव ठेवणं महत्वाचं.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे घेतले? एकतर साधनेच्या मार्गावर अधीरपणा, उतावळापणा प्रगतीला मारक ठरतो. दुसरा, अविचल आणि प्रसन्न श्रद्धा हा एक भक्कम आधार पुरवतो.
तिसरा मुद्दा, तीव्र पण स्थिर अशी अभीप्सा म्हणजे ओढ हवी आणि सोबत सतत खुली असलेली ग्रहणशीलता आवश्यक आहे. आणि चौथं, आणि मला वाटतं हे खूप महत्वाचं आहे, की साक्षात्कार हा झटपट मिळणारा अनुभव नाही. त्यासाठी आधाराची म्हणजे आपल्या मन, प्राण, शरीराची एक दीर्घकाळ चालणारी तयारी आवश्यक असते.
खरं पाहिलं तर हे जे विचार आहेत ते फक्त आध्यात्मिक साधनेपुरतेच मर्यादित नाहीत असं वाटतं.
म्हणजे कोणतंही मोठं ध्येय गाठायचं असेल, शिक्षण असो, कला, व्यवसाय किंवा अगदी नाती टिकवणं असो, तिथे सुद्धा संयम, विश्वास आणि योग्य मानसिक वृत्ती याच गोष्टी महत्वाच्या ठरतात.
अगदी. नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.